अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्यासमोर आणि सरकारसमोर अतिशय महत्त्वाचा विषय इथं मांडतोय. राज्यात पंचवीस हजाराहून अधिक नर्सेस शासकीय दवाखान्यामध्ये अध्यक्ष महोदय काम करतात. करोनाच्या काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलंय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
लक्षवेधी मंत्री महोदय आले, मंत्री महोदय आलेत आता.
त्यांच्या दोन मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. खुलर समिती, वेतन आयोग, वेतन त्रुटी निवारण समितीली त्यांनी जो काही त्या ठिकाणी रिपोर्ट केलेला आहे त्या पद्धतीने वाढ व्हावी अशी त्यांची मागणी आहे.
लक्षवेधी तुम्ही सांगा, सांगा, तुम्ही सांगा. सावंत साहेब, सामंत साहेब,
प्रलंबित सेवा प्रवेश नियम मंजूर करून पदोन्नतीचा विषय मार्गी लावावा, ह्या दोन महत्त्वपूर्ण मागण्या त्यांच्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय तिथं आता आंदोलन करत आहेत आझाद आझाद मैदानावर, ते लक्षात घेऊन त्या मार्गी लावाव्या अशी विनंती.
लक्षवेधी,
तसंच जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी कर्मचारी हे सुद्धा आंदोलनाला बसले, त्यांच्या मागण्या समजून घेऊन त्या मार्गी लावाव्या.
लक्षवेधी लागली नाही आता लक्षवेधी चिठ्ठी आली परत आता
नांदेड येथील शीख बांधव सुद्धा गुरुद्वारा कायद्यामध्ये काही तिथं महत्त्वाचे विषय आहेत त्यासाठी ते आंदोलनाला बसलेत, त्या त्यांचा सुद्धा मागण्या गृहीत धरून त्या लक्षात घ्याव्या अशा विनंती सरकारला करतो.
वी ठीक.